नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच राहायला हवं. तर हा व्हिडिओ जो आहे ना तो संडेचा आहे. तर मी शनिवारी गावावरून आले, गुढीपाडव्याला गेले होते तेव्हा गावीच राहिले होते 8 दिवस. पण Varadच्या स्कूलमधून बुक भेटणार होते म्हणून मग मी शनिवारी आले. आणि आज ना घरातली भरपूर कामं करायची होती, कारण 8 दिवस मी घरी नव्हते, त्यामुळं ना घर खूप अस्ताव्यस्त झालं होतं. म्हणजे बाकीचं धूळ वगैरे खूप बसली होती घरामध्ये, त्यामुळं आज मला ना घर वगैरे थोडीसं साफ करायचं होतं, जास्त नाही पण ना धूळ वगैरे काढायची होती. आणि हे जे आहे ना ऑर्गनायझर, हे ना गुढीपाडव्याच्या आधीच आले होते, पण गावाला जायचं होतं म्हणून मी ते काही वापरायला काढले नव्हते. तर मी आजच त्याला बॉक्समधून काढलं आणि म्हटलं आजच नाही याला मस्त असं धुवून काढूया. आणि आज घरीच होते, त्यामुळं ना मग मला फ्रीज पण साफ करायचा होता. मग म्हटलं फ्रीज साफ करायचं आहे तर हे ऑर्गनायझर पण धुवून काढूया, म्हणून मग हे ऑर्गनायझर जे आहेत ना ते धुवायला घेतले. आणि यांची क्वालिटी ना खूप छान आलेली आहे. मी 4च मागवलेले होते, आधी जे मागवले होते ते डॅमेज आले होते, पण हे जे 4 आलेत तर चांगले आलेत. यांचं झाकण थोडंसं ना वाकडं होतं आहे, पण ठीक आहे, खालचं तर छान आहे, झाकण बसवल्यावरती छान राहतंय. तर आज सकाळी हे ना क्रिकेट खेळायला गेले होते आणि मग येता येता त्यांनी भाजीपाला पण आणला होता भरपूर सारा. मार्केटमध्ये सकाळी सकाळी ना अशा ताज्या भाज्या येतात आणि मग काहीच वाटत नाही, किती पैसे दिले ना तरी काही वाटत नाही जर ताज्या भाज्या भेटल्या तर. नाही तर कधी कधी ना खूप शिळ्या भाज्या असतात, मग ना पैसे देतो आपण आणि मग त्या शिळ्या भाज्या घ्यायच्या नको वाटतं. तर मी इथं ना हे ऑर्गनायझर धुतले आणि इथं भांड्यांच्या जाळीमध्ये ठेवले. तर असा आहे हा माझा फ्रीज. तर आता हा ना खूप म्हणजे खूप अस्ताव्यस्त झालेला आहे आणि बरेच दिवस झाले याची साफसफाईच केली नाही मी. तर म्हटलं आज आहे ना याला मस्त साफ करूया. आणि गावाला गेलो होतो त्यामुळे यामध्ये जास्त काही भाज्या नव्हत्या, मिरच्या आणि टोमॅटो पण काल आणलेले होते. तर म्हटलं आता हे पण साफ करून घ्यावं. तर आता इथं जे आहे कोबी आणि मिरच्या वगैरे जे काय आहे ना ते मी बाहेर काढून घेणार आहे. कोथिंबीर पण आहे, कालच आणली होती. तर आता एक एक वस्तू मी सगळी बाहेर काढून घेणार आहे. तर ना गावाला गेलं की इथं घरामध्ये ना खूप धूळ येते, खूप धूळ साचते. मग इथं आलं की परत तिथली धूळ पण साफ करायला लागते. तर ना आमचं आता हल्ली सारखंच गावाला जाणं येणं होतं आणि आता Varadला सुट्ट्या पण होत्या, मग सुट्ट्या होत्या म्हणून मग मी गावालाच थांबले होते. आणि आता परत Varadला थोड्या दिवस स्कूल आहे, परत मेमध्ये सुट्टी आहे, म्हणजे सारखंच गावाला जाय चालूच आहे सुट्ट्यांमुळं. आणि उन्हाळ्यामध्ये ना लग्न पण असतात भरपूर एप्रिल मेमध्ये, त्याच्यामुळे लग्नांसाठी पण जावायला लागतंच. तर मी आता ना इथं फ्रीजमधले जे मसाले होते ना ते पण ना एका परातीमध्ये सगळे मसाले काढून घेतलेत. तर सगळे मसाले काढून घेतल्याच्या नंतर मग फ्रीज सगळा मोकळा करून घेतला.
तर मी इथं सगळं फ्रीजमधलं सामान जे आहे ते बाहेर काढून ठेवलेलं आहे किचन वट्ट्यावरती. त्यानंतर मग आता एक कपडा घेतला आहे ओला करून आणि मग त्या कपड्याने आता सगळं पुसून काढणार आहे. तर पुसल्याच्या नंतर ना त्याच्यावरचं जे काही सांडलेलं असतं ना ते मग व्यवस्थित निघतं. आणि हे ज्या काचा आहेत ना आता ह्या मी घासायला काढलेल्या आहेत, कारण त्यावरती ना डाग पडलेले असतात, आपल्या हाताचे वगैरे लागलेले असतात, म्हणून आता सगळंच घासणार आहे. फ्रीज क्लिनिंगला काढलेला आहे, तर म्हटलं आता सगळी याची डीप क्लिनिंगच करावं, म्हणजे परत ना 15-20 दिवस फ्रीजकडं बघायला नको. एकदा चांगला स्वच्छ केला की मग 15-20 दिवस त्याच्याकडं पाहायलाच नको, व्यवस्थित ठेवला की व्यवस्थित राहतो. तसं माझ्याकडून फ्रीजमध्ये ना जास्त काही सांडत नाही भाज्या वगैरे, कारण मसाले पण माझे सांडत नाही फ्रीजमध्ये, जास्त काही सांडत नाही. आणि आता तर ऑर्गनायझर घेतले, त्याच्यामुळे आता तर भाज्या वगैरे सगळं डब्यांमध्येच राहतील, त्यामुळे आता काही जास्त काही सांडणार नाही. चला तर मग आता इथं मी फ्रीज साफ करून घेते सगळं आणि त्यानंतर ना मग मी फ्रीजचे जे काही काढलेले आहेत ना काचा वगैरे, तर त्या पण मग मी घासून घेते.
Varad हॉलमध्ये ना खेळणे खेळत होता, पण माहीत नाही त्याला कशी भनक लागली आहे की इकडं मी काहीतरी करते किचनमध्ये. आणि मग लगेच आला आणि लगेच इथं चेअर घेऊन ना लगेच म्हटला की मला करायचं आहे, मला करायचं आहे. लगेच माझ्या हातातून घासणी ओढून घेतली आणि ना मस्त घासत होता, एकदम जोराजोरामध्ये घासत होता आणि माझ्यासोबत बोलत पण होता की आता मी तुला ना काम करू लागतो, तुला घासून देतो. आणि पहा किती मस्त जोर लावून घासत आहे. त्याला सांगत होते मी की काच आहे, हळूहळू हळू कर, तरी पण ना तो काय ऐकत नव्हता, जोराजोरातच इथं घासत होता. आणि लहान मुलांना ना हे अशी लुडबुड करायला खरंच आवडते आणि कधी कधी ना काम वाढवून ठेवतात, पण ठीक आहे, मोबाईल किंवा टीव्हीपेक्षा आपल्यासोबत ते असतात ते बरं वाटतं. तर मग तो इथं घासत होता असं. त्यानंतर मी ना विम जेलनीच ना फ्रिज जो आहे ना तो घासून काढणार, जे काही डाग पडलेले आहेत ना ते विम जेलनीच ना मस्त असं घासणीच्या साहाय्याने घासून काढणार आहे. तर त्याने पण विम जेलने छान फ्रीज असं साफ होतो. तर ना मी तसं तर सोडा आणि लिंबू पाणी याने पण कधी कधी फ्रीज साफ करते, पण आज ना म्हटलं की आता जास्त काही खराब झालेलं नाही आतून, त्याच्यामुळं ना फक्त विम जेल आहे ना त्याने स्वच्छ घासून घेऊन परत एका कपड्याने पुसला ना की त्याचा वास पण येत नाही आणि फ्रीज पण मस्त साफ होतो. तर आता इथं सगळा फ्रीज जो आहे ना सगळं इकडं व्यवस्थित साफ करून घेतला. मी ना फ्रीजच्या ज्या काचा होत्या त्या धुतलेल्या गॅलरीमध्ये ठेवायला गेले, तोपर्यंत Varad इकडं फ्रीजमध्ये जाऊन बसला होता. पण मी फ्रीज साफ करायच्या वेळेसच त्याचं ना जे बटन आहे ते बंद केलं होतं, कारण बंद करूनच फ्रीज मी साफ करते. तर मग तो जाऊन बसला होता आणि मग मी त्याला म्हटलं की अरे कशाला बसलास आतमध्ये, तर मग त्याला भारी वाटत होतं, म्हटलं थंड थंड वाटतं आणि माझं घर आहे. मी त्याला त्याच्यातून उठायला सांगितलं आणि मग तो इकडं किचन वट्ट्यावरती परत काहीतरी करायला लागला. तर मस्त असं आहे ना फ्रीज आतमधून ना मी स्वच्छ धुवून काढलेला आहे, मग घासून काढलेला आहे. त्यानंतर आता बाहेरच्या साईडने तर भरपूर डाग लागलेले असतात ना, कपड्याने तर नेहमी पुसत असते बाहेरच्या साईडने, पण आज ना म्हणलं घासणीने मस्त घासून काढा. तर मग मी इथं विम जेलनीच ना मस्त बाहेरच्या बाजूने पण ना फ्रीज जो आहे तो साफ करून घेतला, आतल्या बाजूने पण स्वच्छ साफ करून घेतला. आणि फ्रीज साफ केला ना थोड्या वेळ तो ओपन ठेवायचा, म्हणजे ना त्यामध्ये ना वास वगैरे काही येत नाही, एकदम सुकतो हवेने. तर मग आता मी बाहेरच्या बाजूने पण मस्त क्लीन करून घेतला आहे इथं फ्रीज. मी इकडं फ्रीज साफ करत होते तोपर्यंत इकडं ना वरदचे परत आणखी काहीतरी उद्योग सुरू झाले. त्याने वाट्या होत्या ना त्या वाट्या घासायला घेतल्या आणि वाट्या घासता घासता त्याला वाटलं मम्मीचं इकडं काम चालू आहे, मम्मीचं काही लक्षच नाही, म्हणून त्याने ग्लासामध्ये ना ते विम जेल टाकलं होतं आणि ग्लासामध्ये ना बाथरूममध्ये जाऊन ना त्याने निरमा पावडर आणली होती, ती पण त्यामध्ये टाकली होती आणि त्याचं काहीतरी बनवायचं चाललेलं होतं सोल्युशन. मी मागून हळूच पाहत होते काय करतोय काय नाही, आणि त्याला माहीतच नव्हतं मी पाहते म्हणून. जेव्हा त्याला कळलं ना मी पाहते तेव्हा त्याने ना वेगळीच त्याची रिॲक्शन होती, ती पुढं पहा त्याची रिॲक्शन कशी होती ती. आणि त्याचं काय चाललं आहे ना इथं ना काही कळत नव्हतं, कसलं सोल्युशन बनवत होता माहीत नाही, पण काहीतरी बनवत होता.
आणि त्याला वाटलं मी काय पाहतच नाही आहे, त्याच्यामुळे चाललं होतं बनवायचं काम. आणि अचानक मी त्याला बोललं की काय करतोय तू, तर मग तो ना मस्त असं चकितच होऊन हसायला लागला त्याला. तर ना मी इथं ना सकाळी यांनी ज्या भाज्या आणल्या होत्या ना त्या पण ना इथं धुवून ठेवल्या गॅलरीमध्ये. अजून गॅलरीमध्ये ऊन होतं.
तू हे गळ्यातलं कधी घातलं? हे
अरे काय होईल माहिती का, म्हणजे एक एक क्लिअर होईल आणि पोस्ट बी होऊन जाते.
कधी घातलं हे गळ्यातलं? कधी?
काल नाही का?
ते माझं आहे ना. हा
माझे.
तुझं आहे? तू घालतो असं पोरींचं?
नाही.
मग कधी घातलं? कुणाकडून घालून घेतलं?
आणि आता तो पण बेनिफिट बुक करायला लागेल, श्यामला विचारायला पाहिजे.
पप्पाकडून घालून घेतलं?
मला आवडलं.
म्हणजे जर US साईडने जर ते हे केलं असेल
तुला आवडलं?
तर फ्रीज साफ करता करताना दुपार झाली होती, 1 वाजायला आले होते.
ना ते.
मग मी वाटाणा निवडला. वाटाणा निवडल्याच्या नंतर मग दुपारचं जेवायला घेतलं. यांचं ऑफिसचं काम चालूच होतं, फोन्स पण चालू होते ऑफिसचे. तर जेवणामध्ये आज साधं जेवण बनवलं होतं आणि आज Varadला पहिल्यांदा कारल्याची भाजी खायला दिली होती. कारलं तो खात नाही, पण आज मी ना नुसतं मिठाचं कारलं केलं होतं हळद टाकून, तर ते त्यानेच खाल्लं, छान लागलं त्याला. तर त्यानंतर आता ना मी ह्या भाज्या धुवून ठेवल्या होत्या ना त्या मस्त असं सुकल्यात. आणि आता मी हे ऑर्गनायझर आहे ना त्याच्यामध्ये भाज्या भरून घेणार आहे. आता हे ऑर्गनायझर पहिल्यांदाच मागवलेत आणि पहिल्यांदाच वापरणार आहे. तर पाहूया वापरून की कसे आहेत, यामध्ये भाज्या खरंच चांगल्या राहतात का. मी बऱ्याच जणांचे पाहिलं होतं आणि बऱ्याच दिवसांपासून मला घ्यायचं होतं, कारण की भाज्या अशाच मोकळ्या राहायच्या. तर आता यांनी मस्त ताज्या ताज्या भाज्या आणलेल्या आहेत. तर आता हे माझ्याकडे हे 4 आहेत ऑर्गनायझर. आता ह्या 4 डब्यांमध्ये जेवढ्या भाज्या बसतील ना तेवढ्या मी ठेवणार आहे. आणि टोमॅटो ते पण छान बसतात. तर इथं ना 7-8 टोमॅटो बसतात एका बॉक्समध्ये. तर इथं मी बॉक्समध्ये टोमॅटो पण घालून घेतले आणि दिसायला पण खूप छान दिसतं आणि ऑर्गनाईज पण दिसतो फ्रीज. आणि हे असं दिसायला छान, त्याच्या आतमध्ये जरी पाणी सुटलं तरी आतमधून एक जाळी आहे, त्यामुळं त्याच्यावरती काही पाणी राहणार नाही किंवा भाजी पण सडणार नाही. तर आता भेंड्या पण मस्त धुवून ठेवलेल्या होत्या, त्या सुकल्या होत्या. आणि अशा भाज्या धुवून ठेवल्या ना की मग सकाळच्या घाईच्या वेळेस ना भाज्या डायरेक्ट चिरता येतात, नाहीतर मग त्यामधलं सकाळी सकाळी पाणी वगैरे काढा भरपूर राहतं. तर हे असं भाज्या स्वच्छ साफ करून ठेवल्या ना धुवून वगैरे स्वच्छ सुकवून, तर मग ना सकाळचं आपलं ना काम वाचतं आणि पटकनी चिरून होतं. तर आता लिंबू जे आहे ना ते पण मी ठेवून देणार आहे. आता लिंबू ठेवायला ना माझ्याकडं काचेची बरणी मोकळी नाही आहे, तर काचेच्या बरणीत लिंबू ठेवली की चांगले राहतात. पण आता काचेची बरणी नाही आहे, जेव्हा मोकळं होईल तेव्हा ठेवील, पण आता तात्पुरतं मी तसंच ठेवून देणार आहे. इथं भेंडीचं पण एक कंटेनर असा भरलेला आहे. आणि कोथिंबीर पण मी निवडून ठेवली होती कालच आणली होती, मस्त हिरवी हिरवीगार होती कोथिंबीर. आता कोथिंबीर हे एका कंटेनरमध्ये ठेवणार आहे. आता पाहूया कोथिंबीर कशी राहते. तसं तर मी टिश्यू वगैरे लावून कोथिंबीर ठेवते, पण ह्यावेळी ना मी या कंटेनरमध्ये अशीच ठेवणार आहे. पाहायचे मला की या कंटेनरमध्ये भाज्या कशा राहतात व किती टिकतात. तर इथं शेवग्याच्या शेंगा पण आणलेल्या होत्या, त्यानंतर बीट पण आणली होती. आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे जेवढं जास्त सलाड खाता येईल ना तेवढं जास्त सलाड खायचं, म्हणजे शरीरामध्ये ना पाण्याची कमतरता भासत नाही. आणि मी आता ठरवलं की सलाड जास्त खायचं, कारण की आता माझं परत वेट झालेलं आहे.
कंटिन्यू व्यायाम नसल्यामुळं परत माझं वजन वाढलेलं आहे, त्यामुळं परत आता डाईट चालू करायचं आहे. इथं सगळं माझं ना ऑर्गनायझर जे आहे ते भरून झालेले आहे आणि मसाले ते मी मगाशीच लावून घेतलेले होते. तर एका सेक्शनला मी मसाले लावून घेतले. त्यानंतर सगळ्यात खाली जे आहे तिथं सॉस आणि चॉकलेट ते ठेवलेलं होतं. आणि सगळ्यात हे ऑर्गनायझर आहे ना, एकावरती एक ठेवले म्हणजे जास्त जागा पण जाणार नाही फ्रीजमधली. तर असे एका एक ठेवून घेतले आणि खूप छान दिसत होते एका एक ठेवले. तर काही जी कडधान्य असतात ना तर ती बाहेर खराब होतात, त्याच्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे त्याला किडे वगैरे लागत नाही. आता ह्या छोट्या डब्यामध्ये ना मी गाजर ठेवलं आहे, त्यानंतर एका याच्यामध्ये वाटाणा ठेवला आहे. तर ह्या ज्या गोल डबा आहे त्यामध्ये पण मी ठेवलेलं आहे. कोबी राहिला होता अर्धा तो. त्यानंतर बीटाची जी पानं होती ती कापून बीट आणि शेवग्याच्या शेंगा, त्यानंतर गवती चहा हा मी खालच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेला आहे तसंच. तर मस्त असं ऑर्गनाईज फ्रीज दिसत आहे. आता सगळ्यात जो एक नंबरचा आहे ना सेक्शन, तर त्यामध्ये मी दूध दही असतं ना ते ठेवत असते सगळ्यात वरच्या कप्प्यामध्ये. तर असं माझं कप्प्यांमध्ये मी ठेवत असते असं. तर मग घ्यायला सोपं जातं आणि आपल्याला माहीत असतं की आपण कोणत्या डब्यात काय ठेवलेलं आहे. तर सगळ्यात वरती आहे ते मी स्पेशल दूध आणि दहीची पातेली ठेवण्यासाठी सगळ्या वरचं सेक्शन ठेवलेलं आहे. तर बाकी पण खाली सगळं काही व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे आणि छान असं फ्रीज ऑर्गनाईज झालेला आहे. फ्रीजची अशी साफसफाई झालेली आहे मस्त आणि फ्रीज खूप छान दिसत आहे. तर असं केली आज मी फ्रीजची साफसफाई.